तळोजा वसाहतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत रविवारी समस्या निवारण समारोह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तळोजा शहर भाजपच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रस्ते, गटारे, पाणी, वीज, स्वच्छता यासारख्या अनेक समस्या मांडल्या. तळोजा विभागाचा पनवेल महानगरपालिकेत समावेश केला असला तरी येथील विकास आणि नियोजनाचे अधिकार सिडकोचेच आहेत. परंतु नागरिकांनी वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा नागरिक समस्यांकडे सिडकोचे दुर्लक्ष होत आहे. म्हणून या संदर्भात आपण लवकरात लवकर सिडकोच्या अधिकाऱ्यांची भेट घेणार असल्याचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी सांगितले.
तळोजा फेज वन वसाहतीमधल्या सगळ्या सेक्टर्समध्ये आज अ, डिसेंबर महिन्यामध्ये प्रल्हाद केणी यांच्या माध्यमातून जो समस्या तक्रार निवारणाचा कार्यक्रम घेण्यात आला आहे.
तलोजा शहर फेज वन में हम लोगों ने हर सेक्टर वाइज महिलाओं को कुछ पोस्ट दिए, वो रत्नाताई के हाथ से हम लोग देने वाले हैं।
वेगवेगळ्या नागरिकांनी समस्या मांडताना ज्या समस्या मांडल्या आहेत, या समस्या रस्ता, गटार साफसफाई, कचऱ्याची साफसफाई, मैदानं, बगीचे, शाळा हे पाहिजे.
सेक्टर दो अश्विनी कमल पात्रे, अश्विनी कमल पात्रे, मालती प्रसाद, जल्दी जल्दी आइए।
रेल्वे क्रॉसिंगवरती तिथं होणारा अडथळा, रेल्वे क्रॉसिंगच्यामुळं रुग्णांची होणारी कुचंबणा, हे सगळेच विषय त्यांनी त्या ठिकाणी मांडलेले आहेत.
अनुपम शर्मा,
इलेक्ट्रिसिटीचा विषय आहे, म्हणजे लाईटच्या संदर्भातल्या समस्या आहेत.
अनुपम शर्मा, स्वप्ना काटम,
अन्य आपण कुठल्याही समस्येचं नाव घेऊ, ती समस्या इथं जिवंत आहे. फुटपाथवरचं या ठिकाणी मटण विक्रेते, रस्त्यावरती बसणारे फेरीवाले, या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी खारघरपासून, कळंबोलीपासून, नवीन पनवेल, खांदा कॉलनी, कामोठा या सगळ्या परिसरामध्ये आम्ही वारंवार सिडकोच्याकडे फॉलोअप केला आणि तो फॉलोअप केल्याच्या नंतर आता या सगळ्या परिसरामध्ये या सुविधा देताना सिडकोला प्रचंड वेळ लागेल आणि म्हणून आपण महानगरपालिकेची मागणी केली.
महिला जल्दी आइए। लालती देवी ठाकुर, स्वप्ना काटम, शाहिदा शेख,
दुर्दैवानं हा तळोजा विभाग अद्यापही डेव्हलपमेंट अथॉरिटी, प्लॅनिंग अथॉरिटी सिडकोचीच नेमणूक केलेली आहे.
शाहिदा शेख, फरीदा खान,
पण किमान सिडकोच्याकडून या परिसरातला बराचसा विभाग जर महानगरपालिकेकडे हँडओव्हर होणार आहे तर राहिलेल्या भागाकडं आता सिडकोनं कॉन्सन्ट्रेट करावं आणि लवकरात लवकर या भागाचं चांगलं नियोजन करावं आणि त्या नियोजनाला प्रत्यक्षात आणावं, तर सिडकोला लोक दुवा देऊ शकतील.
परवीन शेख, परवीन शेख, फातिमा सय्यद,
आणि हे आज लोकांच्या चेहऱ्यावरून, लोकांच्या प्रतिक्रियामधून दिसते का सिडकोच्या सातत्यानं दुर्लक्ष करण्यावर किंवा सिडकोचं ऐकून न ऐकल्यासारखं करण्यावरती लोकांना आज राग येतोय आणि त्यामुळे ह्या गोष्टीवरती लवकरात लवकर तोडगा शोधला गेला पाहिजे.
अंकिता चटर्जी.
तो शोधण्याच्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर सिडकोच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन आम्ही याच्यावरती मार्ग काढू.